सुखी राहण्यासाठी हे उपाय करा. सकाळी उठल्या उठल्या घर झाडून घ्यावे, पण रात्री चुकूनसुद्धा घर झाडून काढू नये, त्यामुळे लक्ष्मी स्थिर होत नाही. संध्याकाळी होताना देव देवांजवळ दिवा लावावा, घरात उजेड करावा. अंधाऱ्या घरात दरिद्रता वास करत असते. जर कुठे विशिष्ट कामासाठी बाहेर जात असाल तर दही साखर खाऊन जा. घराच्या बाहेर पडल्यावर त्यामुळे कामात यश मिळते. चार, महिलांना आदर करावा. दहा वर्षाखालील मुलींना देवी स्वरूप मानून त्यांना खुश ठेवावे, सुखी समृद्धीता वाढते. पाच, पांढऱ्या वस्तूंचे दान केले तर लक्ष्मी अतिप्रसन्न होते. सहा, घराच्या बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद असावा. सात, घराच्या देवघराचा दरवाजा रात्री झोपताना बंद करून झोपावे. किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये देवघर नसावे. किचनमध्ये बाथरूम नसावे. झोपताना नेहमी डोके दक्षिणेकडे करून झोपावे. घराच्या महिलांना स्नान करून भोजन करावे. प्रत्येक स्त्रीने प्रत्येक स्त्रीला मान सन्मान केला पाहिजे. जेवण बनवताना पूर्व पश्चिमेकडे तोंड करूनच भोजन बनवावे. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर फेसबुकवर फॉलो पण करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव. धन्यवाद.